नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. कोकणी ब्लॉग मधला दिवस दुसरा. तर पाहू शकता आपण वाजलेत अकरा, पण चाललोय गणपती आणायला. ही सर्व पब्लिक आहे आपली, बघू शकता किती पाऊस आहे. हा एक छोटा गणपती पण आहे आपल्याकडे, पाहू शकता आता आपण.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हा बघूया, पाऊस तर खूप आहे, पण जाऊन बघूया कारखान्यात आपली मूर्ती रेडी झाली काय. ब्लॉग येणार आहे भावानो. बघूया आता आपण कारखान्यात पोहोचले, बघूया आपली मूर्ती कशी आहे. इथं ग्रुप फोटो काढू बाहेर. व्हिडिओ काढतो, फोटो काढतोय. चप्पल कोण देईल का? घाल चप्पल घाल सारखी. हा असा फिरवा.
फायनली मित्रांनो गणपती आता आलाय आणि आम्ही चाललोय आता आगमनाला त्यांच्या.
फायनल लुक डायरेक्ट याच्यात.
मोरया. अरे
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मंगल मूर्ती.
पाहू शकता मित्रांनो, बाप्पाचे आगमन आता झाले. तर मित्रांनो बाप्पाचे आगमन आता झालंय, सर्व आरती विरती करून आता आम्ही आलोय शक्तितुऱ्याच्या बाऱ्या बघायला.
बघू शकता मित्रांनो, शक्तिदुराचे बाऱ्या चालू असताना पावसाने पण आगमन केलं आहे, तरी पण आपले कोकणी माणूस शक्तिदुराचे बाऱ्या सोडायला मागत नाहीत. भाई सगळीकडे छत्री बित्री घेऊन कोपऱ्या कोपऱ्याने बघतायत पण बघतायत. नमस्कार मित्रांनो, आता शक्तिदुराच्या बाऱ्या तर संपलेल्या आहेत. मी आणि माझा मित्र सोहम आम्ही आता चाललो आहे घरी, कारण की रात्री आम्हाला परत नाचायचं आहे म्हणून. रात्रभर फुल धमाल करून आज बाप्पाचं विसर्जन आहे. कसे गेले सात दिवस कोणालाच नाही माहिती. आता थोडंसं तर दुःख तर वाटतंय आता.
मला पाठवाय सांग, आर्यनचा आहे ना?
एक नंबर.